नार पार द्या, नार पार द्या, अरे नार पार द्या, नार पार द्या.
नारपार आमची हक्काची. कोण म्हणता देणार नाही.
नारपार रद्द करणाऱ्या सरकारचा, नारपार रद्द करणाऱ्या सरकारचा. या ठिकाणी नारपार बचाव कृती समितीने आंदोलन केलेलं आहे. हे आंदोलन खानदेश बचाव शेतकरी बचाव या भूमिकेतून हे आपले खासदार जे माजी खासदार उन्मेष पाटील यांनी भूमिका स्पष्ट केलेली या ठिकाणी की.
त्यामुळे माझं थेट संभाषण झालं नाही, मात्र काल रात्री मी सरांना याची कल्पना दिलेली होती. तसंच आपण जे मागच्या आठवड्यात जे निवेदन दिलं होतं तहसील कार्यालयात येऊन, तर ते निवेदनसुद्धा मी सेम डे म्हणजे तासाभरातच मी जिल्हाधिकारी महोदयांना पाठवलेलं आहे. आपल्याला आपल्याला पण त्याची प्रत दिलेली आहे.
कलेक्टरला फोन लागत नाही तुमचा?
जिल्हाधिकारी महोदयांशी आत्ता माझा संपर्क नाही झाला.
Good afternoon sir. आता आम्ही गिरणा नदीच्या पात्रात पाण्यामध्ये बसून एक पाचशे शेतकरी आपल्याशी बोलतोय. आपले तहसीलदार साहेब इथे आलेले आता. सर, आम्ही गेल्या अनेक महिन्यांपासून आंदोलन करतोय, निवेदनं दिली, आम्ही प्रतिकात्मक पुतळे जाळले, आम्ही धरणे आंदोलन केले, आम्ही ट्रॅक्टर मोर्चा काढला, आज आम्ही जलसमाधी आंदोलन करतोय पाण्यात. आमची तुम्हाला विनंती आहे जिल्ह्याचे प्रशासनातले प्रमुख या नात्यानं की तुम्ही एकतर मुख्य सचिव किंवा जलसंपदा सचिव किंवा मंत्री यांच्याशी बोला आणि त्यांना सांगा की या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की नारपार गिरणेच्या प्रशासकीय मान्यता, बजेट कधी तुम्ही आणि कोणत्या निधीतून करणार याचा शाश्वत उत्तर जर असेल तरच ते आंदोलन थांबणार, नाही तर ते पाण्यातून उठणार नाहीये. टप्प्याटप्प्याने एक गाव इथे येईल आणि आंदोलन चालू ठेवणार आहे. आम्ही जोपर्यंत आम्हाला पूर्णपणे समाधानकारक ठोस खुलासा मिळत नाही तोपर्यंत आंदोलन आम्ही थांबवणार नाही साहेब. तेवढी तुम्हाला प्रशासनातले जिल्ह्यातले पालक या नात्यानं तुम्हाला सूचना वजा विनंती आहे आमची.
सर, आपल्या आपल्या जे निवेदनची कॉपी आपण तहसीलदारला देऊन टाका ना सर.
हो हो हो,
इमिडिएटली पुढे पाठवतो आणि मी बोलतो पण.
Yes, okay. पाण्याची पातळी वाढते, मुसळधार पाऊस सुरू आहे, परंतु पन्नास पन्नास वर्ष आमच्या बाप दादाने वाट पाहिली, मात्र या हरामखोरांनी गुजरातला पाणी देण्याचा जो घाट घातला आहे केंद्राने प्रकल्प रद्द करण्याचं धाडस केलंय आणि राज्यकर्ते महाराष्ट्रातले खोटं पत्र देऊन भूलथापा देत आहेत. मात्र आता आमची ही पिढी या भूलथापांना बळी पडणार नाही. आमच्या हक्काचं नार पारचं पाणी आता गुजरातला वाहून जातंय, हे पाणी आमच्या खोऱ्यामध्ये आलं पाहिजे आणि म्हणून शाश्वत आमच्या हक्काचं पाणी मिळालं पाहिजे की ज्यावर अडीच लाख एकर जमीन ओलिताखाली येणारी वितरण व्यवस्था आहे. बावीस टीएमसीचं धरण चोपन्न वर्षात फक्त दहाच वेळेस भरलं. कसं मन्याडचं खोरं जिवंत राहील, कसं आमचं पांदन डावा कालवा जिवंत राहील, कसं आमचा दामदा उजवा डावा कालव्याला पाणी येईल, कसं आमच्या पाचोऱ्यापासून पुढच्या कालव्याला पाणी येईल. आणि म्हणून आज आम्ही जोपर्यंत प्रशासकीय मान्यता कोणत्या निधीतून देणार आणि कधी देणार याचा शाश्वत पर्याय देत नाही, ठोस पर्याय देत नाही, तोपर्यंत आंदोलन थांबवणार नाही. कारण की यापूर्वी आम्ही निदर्शनं केली, आंदोलनं केली, आम्ही त्या ठिकाणी प्रतिकात्मक पुतळे जाळले, ट्रॅक्टर रॅली काढली, आम्ही सरकारला वेळोवेळी इशारा दिला. मात्र गेंड्याच्या कातडीचं गुजरातच्या पोटचं हरामखोरांचं हे सरकार गांभीर्याने घ्यायला तयार नाही. म्हणून हे आंदोलन आम्ही या ठिकाणी चालू ठेवणार जोपर्यंत आम्हाला प्रशासन, मंत्री महोदय, सचिव शाश्वत कोणत्या निधीतून कधी प्रशासकीय मान्यता देणार याचं ठोस उत्तर देत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार.
दादा, काय सांगता?
बघा, असे आमचे बापदादे मेले, तरसून तरसून मेले, कर्जाचा डोंगर घेऊन मेले, कोणी आत्महत्येच्या घळीत मेले आणि मग त्या ठिकाणी त्या पद्धतीने मरण्यापेक्षा संघर्ष करत मरण आलं तरी आम्हाला चालेल.
पाऊस मुसळधार सुरू आहे.
आम्ही मरण्याला घाबरत नाही. आमच्या गिरणा खोऱ्यासाठी आम्ही त्या ठिकाणी ठरवलंय की आता थांबणे नाही.
साप्ताहिक बसवभूमिकासह पीबीएन ट्वेंटी फोर न्यूजसाठी संपादक विजय गवळीसह तालुका प्रतिनिधी कुशाल मोरे, चाळीसगाव.